देशाच्या सुरक्षा क्षेत्रात भारताची आणखी प्रगती झालेली आहे. नागपुरातील सोलार डिफेन्स लिमिटेड कंपनीनं हवेतून मारा करणाऱ्या ड्रोन तयार केलेले आहेत आणि या हवेतून मारा करणाऱ्या ड्रोनची पोखरणमध्ये चाचणी पार पडली. सोलार कंपनीच्या उपकंपनीनं हा ड्रोन निर्मिती केल्यामुळे नागपूरकरांसाठी ही एक मोठी उपलब्धी आहे. तर रुद्रास्त्र असे या ड्रोनचं नाव आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam TV आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी केतन पळसकर आपल्यासोबत जोडले गेलेत. केतन, अतिशय महत्त्वाचं असं हे बघावं लागणार आहे की एक मोठी चाचणी यशस्वी झालेली आहे. काय सांगाल सविस्तर अपडेट या चाचणी संदर्भात?
नक्कीच आपण सध्याची जी परिस्थिती पाहतो तर त्यामध्ये ही चाचणी अत्यंत महत्वाची ठरली आहे, कारण रुद्रास्त्र हा ड्रोन जो आहे तो हायब्रिडली काम करतो आणि व्हर्टिकली टेक ऑफ आणि लँडिंगसाठी तो एक अत्यंत महत्वाचा ठरणारा ड्रोन ठरलेला आहे. या चाचणीचा पास केल्यानंतर भारतीय लष्कराने नुकतीच याची पोखरण येथे चाचणी घेण्यात आली आहे. त्याची विविध पॅरामीटरवर जी चाचणी घेण्यात आली त्यामध्ये योग्य उड्डाण, लँडिंग, ड्रोनची क्षमता, अचूक लक्ष्यभेद, प्रत्येक मिशनसाठी असलेली लवचिकता या सगळ्या पॅरामीटर्स त्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे त्यांनी पार केला या ड्रोननी. आणि सलग त्यांनी 170 किलोमीटर इतके काम यशस्वीरित्या त्यांनी पार केलं आहे. त्यामुळे हा ड्रोन जो आहे तो नक्कीच भविष्यातील सगळ्या ज्या काही आपल्या रणनीती पाहता हा एक अत्यंत महत्वाचा ड्रोन ठरणार आहे.
नक्कीच केतन, अतिशय महत्त्वाचं असं आपण हे यश म्हणू शकतो आणि यामुळे आपल्या भारताच्या सुरक्षिततेत नक्कीच भर पडणार आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट दिली आहे.